श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. सगळ्या ताईंची साफसफाई झाली असेल, पण घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे आपलं devghar. devghar हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावं आणि devghar ज्या देव devgharachi जी दिशा आहे तिथे अजिबात कोणतंच काहीच ठेवायचं नाही आहे. जसं की कपाट किंवा पलंग. बऱ्याच वेळेला आपल्याला devgharachi दिशा निश्चित कोणती आहे हे माहिती नसतं आणि तिथं आपण काहीतरी ठेवत असतो, त्यामुळे त्यामुळे बऱ्याच प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. यामुळं devghar हे नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावं. आपलं devghar हे साधं असलं तरी चालेल, पण ते नीटनेटके आणि स्वच्छ असावं. बऱ्याच वेळेला काय होतं, devgharaच्या वरच्या बाजूला ना बऱ्याच वस्तू ठेवलेल्या असतात, जसं की ग्रंथ, आरती, समई, माचीस किंवा हळदी कुंकवाचा करंडा, तेलाच्या बाटल्या, असं म्हणजे जे सामान असतं देवाला लागणारं ते बऱ्याच वेळेला devgharaच्या वरती ठेवलेलं ठेवलं जातं. थोडक्यात काय, देवाच्या डोक्यावर भार ठेवला जातो. असं अजिबात करायचं नाही आहे. जर ह्या वस्तू तुम्ही devgharaच्या वरती ठेवत असाल तर त्या आत्ताच तिथून काढून टाका, कारण यामुळे काय होतं, घरातील जो कर्ता पुरुष असतो त्याच्या डोक्यावर नेहमी कर्जाचा भार राहतो. त्यामुळं त्या devgharaच्या वरती या वस्तू चुकूनसुद्धा ठेवू नका. यानंतर येतं लक्ष्मीपूजा. लक्ष्मीपूजनाला आपल्याला लक्ष्मी मातेचा फोटो लागतो. बऱ्याच जणांच्या आजही घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो नाही आहे, त्यामुळं लक्ष्मी दिवाळी येते, लक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही आवर्जून आणा. बाकीच्या काही एखादी गोष्ट घ्यायची राहिली तरी चालेल, पण लक्ष्मी मातेला या तरी दिवाळीला आपल्या घरी नक्की घेऊन या. आपल्या devघरात ना जास्तीत जास्त देवांच्या मूर्त्या नको आहेत, कमीत कमी देवांच्या मूर्त्या असाव्या. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे आपला कुळस्वामी. बऱ्याच जणांना आपला कुळस्वामी माहिती नसतो, त्यामुळे बऱ्याच अडचणी आपल्या आयुष्यात येत असतात. जर तुम्हाला तुमच्या अडचणींवर मात करायची असेल, संकटांच्यावर मात करायची असेल, तर तुमचा कुळदेव कुळदैवत आहे त्याचा एक फोटो पाहिजे देवाऱ्यात. नंतर तुम्ही ज्या गुरूंची सेवा करतो त्यांचासुद्धा फोटो पाहिजे. गणपती बाप्पा, आपले बाळकृष्ण, असे जे ठराविक फोटो असतात तेही देवाऱ्यात पाहिजेत. आणि देव एकमेकांच्या समोर कधीच ठेवायचे नाही, ते व्यवस्थित लाईनमध्ये ठेवायचे. प्रत्येक देवामध्ये अंतर ठेवायचं, चिटकून एकमेकांना देव ठेवायचे नाहीत. devघरात देव कमी असू द्या, पण ते व्यवस्थितच असू द्या. फुटलेले किंवा काचेला तडा गेलेले किंवा तांबरलेले अशा देवांच्या मूर्ती अजिबात ठेवायच्या नाहीत. त्याचं विसर्जन करा. स्वच्छ आणि नीटनेटक्या आणि सुंदर सुबकच मूर्ती devघरात ठेवायचं, ज्यामुळे devघरात पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. आणि devghar जेवढं आपलं स्वच्छ नीटनेटकं असेल तेवढं आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. devघरामध्ये तेलाची बाटली किंवा काडीपेटी अजिबात ठेवायची नाही आहे, त्याच्यासाठी वेगळी जागा करायची आहे. devघरापासून शक्यतो थोडंसं लांब ठेवायचं आहे. ग्रंथसुद्धा devघरात ठेवायचे नाहीत, ते सुद्धा थोडं दुसऱ्या बाजूला किंवा देवाच्या खाली जो ड्रावर असतो त्यामध्ये ठेवायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण वेगवेगळ्या ठिकाणी देवांना जात असतो, त्यावेळेला तिथले वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे देव घेऊन येत असतो आणि त्याचीसुद्धा आपण देवाऱ्यात पूजा करत असतो. बरेच देव असे असतात की त्यांच्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे, पण त्या देवांचा कोप होईल किंवा कोणीतरी गिफ्ट दिलेले असतात, कोणीतरी भेटवस्तू म्हणून पाठवून दिलेले असतात आणि त्या देवांबद्दल काहीसुद्धा माहिती नसताना असे सुद्धा देवांची आपण पूजा करत असतो. हे बघा, देवाची पूजा करायची आहे ना तर ती मनापासून करायची. डो लोकांना किंवा जगाला दाखवण्यासाठी आपल्याला देवपूजा करायची नसते. त्यामुळं तुमच्या devgharaत तुम्हाला त्या देवांबद्दल जेवढी माहिती असेल, प्रॉपर माहिती असेल त्याच देवांची पूजा करा. तुमच्यावर कोणी जबरदस्ती केलेली नाही आहे की या देवांची पूजा करा, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या कुळस्वामीची पूजा करायची कधीच सोडू नका. आणि जरी तुम्हाला कोणी गिफ्ट देव दिला असेल तर ते देव विसर्जन करा, पण ते देवांची सुद्धा पूजा करू नका. कारण त्या देवांची जरी तुम्ही पूजा केली तरी त्याचे सगळं म्हणजे श्रेय त्या ज्यांनी गिफ्ट दिले त्यांना मिळत असतं. त्यामुळं असे सुद्धा देव पूजू नका. नंतर शोकेशमध्ये बऱ्याच वेळेला देवांचे वेगवेगळे फोटो लावले जातात किंवा भिंतीवर हॉलमध्ये वेगवेगळ्या देवांचे फोटो लावले जातात, असं सुद्धा करू नका. देव देवांना असं त्यांचं devghar आहे तिथेच त्यांना व्यवस्थितच त्यांची पूजा करायची. सगळ्या घरभर देव ठेवायचे नाही आहेत. जिथं व्यवस्थित त्यांना एक स्वतःचं घर तयार करून द्यायचं आणि तिथे नेहमी म्हणजे पॉझिटिव्ह वातावरण राहील याच्यासाठी जेवढं होता होईल तेवढं आपलं जे आरती असते तिचा दिवा कधीच विझून द्यायचा नाही. नेहमी चोवीस तास आरती आपली कशी चालू राहील याची काळजी घ्यायची. जे देवासाठी तुम्ही हळदी कुंकू वापरता ते वेगळं ठेवा आणि आपण घरातील ज्यावेळी एखादी आपल्या घरी सुवासीन येते त्यावेळेला आपण तिला जे हळदी कुंकू लावतो ते वेगळं असू द्या. कारण बऱ्याच वेळेला आपल्या हातातून अशा चुका होतात की आपण जे देवालाच लावतो तेच आपण दुसऱ्यांना सुद्धा लावत असतो. म्हणजे दुसऱ्या ज्या घरातील व्यक्ती आहेत त्यासुद्धा देवासमान आहेत असा याचा अर्थ होतो. त्यामुळे देवाला जे काही लावायचं असेल ते वेगळं ठेवा आणि घरातील दुसऱ्यांना जे लावायचं असेल ते वेगळं ठेवा. ते सगळं कधी मिक्स करू नका. या दिवाळीमध्ये जरी तुमचं देवाचं मंदिर खराब झालं असेल किंवा काही फोटो मूर्त्या जरी खराब झाल्या असतील तर त्यांची व्यवस्थित पूजा करून माफी मागून त्यांचं विसर्जन करा आणि नव्याने दुसऱ्या स्थापन करा. असं काही नाही आहे की जर ते जुने देव विसर्जन केलं तर आपल्याला पाप लागतं, असं काही नसतं. फक्त ह्या आपल्या मनाच्या कल्पना असतात. पण जेवढं होता होईल तेवढे देव स्वच्छ ठेवा आणि चांगले ठेवा, त्यामुळे घरात एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होत असतं. devghar असं ठिकाणी ठेवायचं की आपण दिवसभर ज्यावेळेला काम करत असतो किंवा आपल्या घरामध्ये वावरत असतो त्यावेळेला आपली नजर त्या देवघरावर पडली पाहिजे. यामुळं काय होतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते आणि एक सकारात्मक विचारच नेहमी आपल्या डोक्यामध्ये येत असतात. ज्या ज्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत असतात त्यावेळेला एकदा आपल्या देवघराकडे बघायचं, आपल्या देवघरातील देवांसोबत बोलायचं, तुम्हाला खूप अनुभव येईल. कोणतंही संकट असू द्या किंवा अडचण असू द्या, ज्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की मला यातून बाहेरच पडता येईना, त्यावेळेला फक्त एक नजर आपल्या देवघराकडे टाकायची. त्यासाठीच आपलं devghar हे नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं. देवांच्या मूर्त्यासुद्धा आकर्षक ठेवायच्या. म्हणजे ज्यावेळेला आपण देवघराकडे बघतो त्यावेळी त्यातील पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे येत असते आणि आपल्यातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर जात असते. आपल्याला आपल्या देवासोबत एक नातं तयार करता आलं पाहिजे. आपल्या देवघरातील देवांमध्ये प्राणप्रतिष्ठा करा, ते सुद्धा आपल्यासोबत राहतात याची जाणीव ठेवा. काय होतं, आपण रोज सकाळी उठतो, देवाची आरती, अगरबत्ती, धूप सगळं सगळं प्रॉपर व्यवस्थित पूजा करत असतो आणि त्यानंतर दिवसभर देवाकडे ढुंकून सुद्धा बघत नाही. ज्यावेळेला नजर जाईल त्यावेळेला कधी गेली तर गेली, नाही तर डायरेक्ट संध्याकाळी रात्रीची दिवाबत्ती करायलाच आपण देवाकडे बघतो, तोपर्यंत देवाकडे अजिबात लक्ष देत नाही. त्यामुळं बऱ्याच वेळेला ना आपल्या घरात निगेटिव्ह वातावरण तयार होत असतं. आपण ज्या ज्या वेळेला घरात असतो, ज्या वेळेला आपल्याला वेळ असतो त्यावेळेला आपल्या देवघरातील देवांसोबत बोलत जावा. याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. ज्या वेळेला तुमच्यावर एखादी अडचण येते, संकट येते, त्यावेळेला ना तुम्ही त्या देवांसोबत बोलता, सांगता, त्यावेळेला तुम्हाला त्यातून काही ना काहीतरी मार्ग हा निघतच असतो. म्हणून तर ना फक्त देवपूजा करणे आपल्या घरातील देवांची हे सगळ्यात महत्त्वाचं नाही आहे, तर आपल्या देवघरातील देवांसोबत आपण आपलं नातं कसं तयार करतोय, आपण त्यांच्यासोबत कसं बोलतोय ना, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही ही गोष्ट करायला सुरुवात करा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. फक्त देव आणून देवाऱ्यात ठेवून देवाची पूजा केली तरच देव पावतो असं काही नाही आहे. तुम्ही देवांची किती मनोभावे पूजा करताय, त्यांच्यासोबत किती संवाद साधताय, त्यांच्याप्रती किती आभार मानताय की आपल्याला त्यांची सेवा करायला मिळते, आपल्या घरात त्यांचा वावर आहे, या सगळ्या गोष्टी किती तुम्ही जाणीवपूर्वक करताय, त्याच वेळेला तुमच्या पाठीमागे देवाचा आशीर्वाद राहतो. आणि या दिवाळीमध्ये आपण हेच करायचं आहे. लक्ष्मी माता आपल्या घरी कशी टिकून राहील, तिचा आपण म्हणजे ती जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये सगळ्यांच्यावर तिची कशी कृपादृष्टी राहील याचाच यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.